नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. खास तुमच्याकरता माहिती घेऊन आलेलो. पाहू शकता मित्रांनो, टचका किंवा फुटफुटा असे म्हणतात ह्या वनस्पतीला. ही आयुर्वेदिकामध्ये अतिशय रामबाण उपाय आहे मित्रांनो आणि ही स्त्री लो रोगासाठी अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो. ही जी टचका आहे मित्रांनो किंवा फुटफुटा, ह्याच्यामध्ये जी बी निघतं मित्रांनो किंवा बीज, ह्याची अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. कारण तर ही जी बी आहे मित्रांनो, ही का पकल्यावर काळ्या कलरचा होता मित्रांनो आणि स्त्री रोगासाठी वापर करतात मित्रांनो. आणि कोणत्या रोगावर वापर करतात ही सांगणार नाही मित्रांनो, कारण तर ही सांगायला थोडीशी अडचण असल्यामुळे मी सांगत नाही मित्रांनो. ज्या कोणा मित्राला जर ह्या रो वनस्पतीविषयी जर माहिती घ्यायची असेल तर चा चांगल्या वडीलधाऱ्या माणसाकडून घेऊ शकता मित्रांनो, किंवा मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याला सविस्तर सांगतो मित्रांनो. कारण तर असा मला व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देण्यासाठी मनाई असल्यामुळे मी देऊ शकत नाही मित्रांनो. कारण तर ही माझा वैयक्तिक अडचण असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकत नाही. कारण तर ही स्त्री रोगासाठी अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो. कारण तर ही शेतीमध्ये आता अवेलेबल असते मित्रांनो, त्याकरता माहिती सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.